आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशा घटना घडतात की ज्या वेळेस आपल्या आयुष्यामध्ये कधीतरी नव्वद टक्के आनंद असतो आणि दहा टक्के दुःख असतं, कधीतरी उलट असतं की नाईन्टी पर्सेंट आपल्याकडे सॅडनेस असतो आणि दहा टक्केच हॅपीनेस असतो. तर यावर विवेकानंद असं म्हणतात, जे वाक्य खूप महत्वाचं आहे, की मला बोलता येत नाही असं मी जर म्हटलं, किंवा मला इंटरव्ह्यूला जाता येत नाही असं मी म्हटलं, मला खेळता येत नाही असं मी म्हटलं, तर त्याला विवेकानंदांचं उत्तर बघा किती सुंदर आहे. विवेकानंद असं म्हणतात, always try to represent yourself as happy. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, fake it till you make it, fake it till you make it, fake it till you make it, and till the time you have to do it unless you become it. जोपर्यंत तुम्ही ते होत नाहीत ना तोपर्यंत तुम्ही ते आहात असं नाटक तरी करा. म्हणजे नाटक करण्याबद्दलच विवेकानंद सांगतायत इकडे तुम्हाला की always try to represent yourself as happy. Initially it becomes your look, मग ते तुमच्या दिसण्यावर येतं, it becomes gradually it becomes your habit and finally it becomes your personality. ती नंतर तुमची पर्सनॅलिटी बनते. हे वेदांतामध्ये सांगितलं, हेच विवेकानंद सांगतायत. <clears throat> मग याला मी आत्ताच्या लाईफशी कनेक्ट करतो की life is what ten percent is actually what happens. म्हणजे मी ट्रेनमध्ये चढलो आणि मला बसायला जागा मिळाली नाही, हे दहा टक्केच आहे, पण माझं स्टेशन यायला पुढचा एक तास आहे. तो एक तास मात्र मी आजूबाजूच्या एवढा कोसत असतो ना, तो कोसणं काय असतं, कधी उठणार काय माहिती, किती वेळ बसलेत काय माहिती, म्हणजे काय तर ninety percent is how we react to it. आपण त्याला कसं रिॲक्ट करतो ना ते खूप महत्वाचं आहे. आणि याला आपल्याच लाईफ मधलं ट्रेन मधलंच एक एक्झाम्पल घेतो मी, की एक, एक असा अनुभव घ्या, दोन तीन स्लाइड पुढे गेलात तरी चालेल. एक असा अनुभव घ्या की तुम्ही एका अशा गर्दीने खचाखच भरलेल्या ट्रेनमध्ये डोंबिवलीतच चढलात, कारण त्याच्यापेक्षा जास्त गर्दी जगात कुठे नाही. तुम्ही डोंबिवलीतच चढलात आणि डोंबिवलीत तुम्ही तुमच्या हातामध्ये एक बॅग आहे, छान मस्त पांढरा शुभ्र शर्ट तुम्ही घातलेला आहे आणि तुम्ही उभे आहात मस्त पॉलिश केलेले बूट घालून, आणि दोन्ही हात तुमचे कसे बसे वरती त्या हँडलला लागलेले आहेत, तुमचे पाय नक्की कुठे आहेत तुम्हालाही माहिती नाहीये, पण तुम्ही उभे आहात. आणि थोड्या वेळानंतर पुढे दोन स्टेशन जातात आणि मग कळव्याला एक जण चढतो तुमच्या ट्रेनमध्ये, आणि तो तुमच्या ट्रेनमध्ये जेव्हा चढतो त्याने मस्त असं चमेलीचं तेलबिल लावलेलं आहे आणि तो तुमच्या पुढ्यातच येऊन उभा राहतो. आणि जेव्हा तो तुमच्या पुढ्यामध्ये येऊन उभा राहतो तेव्हा त्याच्याही अंगाला प्रचंड घाम आलेला आहे. हळूहळू तो असा असा घाम तुमच्याच शर्टाला पुसायचा प्रयत्न करतो. आता काय होणार, काय येणार, रिॲक्शन येणार. मग रिॲक्शन येणार, मग तुम्ही काय म्हणा, अबे तेरे को दिखता नहीं है क्या. Ninety percent is what how you react to it and ten percent is what actually happens to your life. मग दहा टक्के जर तुमच्यामध्ये काय होतंय हे आहे तर नाईन्टी पर्सेंट रिॲक्शन वर आहे, पण तुम्ही त्याला काहीही बोललात तर तो ऐकून घेणार आहे ना, तो काय रेग्युलर ट्रॅव्हलर आहे, तो तुमचं ऐकून घेणार आहे. तुमचा आवाज एक पटीने वाढला ना तो तिकडे काळी चार लावेल त्याच्यावर आणि त्याचा पण आवाज डबल वाढेल तुमच्यासमोर. आणि मग तो क्या बे समजता नहीं है क्या, ऐसा ही है तो फर्स्ट क्लास का तिकीट निकालना, प्लेन पे से ट्रॅव्हल करना, ट्रेन में क्यों आया, म्हणून तोच तुमच्याशी भांडायला सुरुवात करेल. आणि मग तुम्हाला कळा, अरे हा तर आपल्यापेक्षा वर चढ होतोय.
मग याला तुम्ही काय करायला पाहिजे? Actually you should not react to the situation. कुठलीही सिच्युएशन असू दे, तुम्ही त्याला रिॲक्ट नाही करायला पाहिजे, तर तुम्ही त्याला रिस्पॉन्ड करायला पाहिजे. आणि मग रिस्पॉन्ड करणं म्हणजे काय असतं मंडळी? त्याला आम्ही म्हणतो प्रोएक्टिव्हिटी. आणि प्रोएक्टिव्हिटी असं सांगते की घटना घडते आणि त्या घटनेला आपण काय देतो माहितीये? त्या घटनेला आपण प्रतिक्रिया देतो. आणि त्या प्रतिक्रियेवर जर प्रतिक्रिया असेल जी आतून येते ना, आतून आली की काय शिव्या बिव्या सगळं त्याच्यामध्ये येतं, मग ते सगळं येतं आणि त्याचे परिणाम असतात ना ते निगेटिव्ह असतात. पण घटना घडली, आता आता त्या सिच्युएशनकडे थोडं शांतपणे पालीसारखा विचार करा, पाल वरनं बघेल तसा विचार करा, किती कसं बघेल, काय चाललंय ते चालू दे, सगळंच कॉमन आहे. मग अशा वेळेला तुम्ही काय म्हणाल, नाही नाही माझा शर्ट खराब होतोय, मला काहीतरी चेंज करावं लागेल. मग तुम्ही त्याला म्हणाल एक दो मिनिट जरा आप जरा साईड में हो जाना, मैं थोडा साईड में होता तो जरा आराम से ऍडजस्ट कर लेते. म्हणजे ना त्याचं तुम्हाला काही लागायला, तुमचं त्याला काही लागायला, हे तुम्ही करू शकता. त्याला आपण काय म्हणतो माहितीये, घटना घडते, त्याला तुम्ही रिस्पॉन्स देतात आणि जेव्हा तुम्ही त्याला रिस्पॉन्स देतात ना तेव्हा त्याचे परिणाम काय असतात, पॉझिटिव्ह असतात. हे वेदांतामध्ये दिलेलं आहे बरं का मंडळी. आणि हे वेदांतामध्ये जे दिलंय ना हे सांगणारी एक व्यक्ती ज्यांना आम्ही गुरु मानतो, स्टीफन कोवे, ज्यांचं पुस्तक आहे Seven Habits of Highly Effective People. नंतर त्यांनी पुढचंही पुस्तक लिहिलं Eight Habit of Highly Effective People. त्या पुस्तकात त्यांनी हा फॉर्म्युला मांडला आणि तो फॉर्म्युला टेन is to नाईन्टीचा फॉर्म्युला आहे. आणि टेन is to नाईन्टीचा फॉर्म्युला काय सांगतो माहितीये? तो असं सांगतो, टेन पर्सेंट वो है जो हो गया, म्हणजे दहा टक्के घटना आहे, आणि नाईन्टी पर्सेंट काय आहे मंडळी माहितीये? Ninety percent is what the way you reacted to it. नव्वद टक्के तुमचं जे आयुष्य आहे ना ते जर दुःखाने भरलेलं असेल तर तुम्ही कसं रिॲक्ट केलं त्याच्यावर डिपेंड आहे. ते जर आनंदाने भरलेलं असेल तर तुम्ही कसं रिॲक्ट केलं त्याच्यावर डिपेंड असेल. दोन्ही वेळेला मी असंच म्हणेन की तुम्ही त्याला कशी प्रतिक्रिया दिली त्यावर तुमचं आयुष्य ठरणार आहे, हे आपलं वेदांत सांगतंय. म्हणून विवेकानंद वाचणं गरजेचं आहे.